Hello guys, I am Supriya and once again welcome to our Sindhu Properties YouTube channel. तुम्हाला तर माहिती की मी देवगडमधल्या खूप सुंदर अशा प्रॉपर्टीज तुमच्यासमोर आणत असते. सो आज मी अशा ठिकाणी आले जिथे की अ, अतिशय सुंदर क्लायमेट आहे. आमच्या देवगडमध्येच ही प्रॉपर्टी आहे व ही जी प्रॉपर्टी आहे ही आहे पंधरा गुंठ्यांची. तुम्ही माझ्या पाठी पाहू शकता की संपूर्ण याला कंपाऊंड वॉल केलेलं दिसतं आपल्याला. याची वैशिष्ट्य अशी आहेत, देवगडमध्ये अ, गावाचं फील देणार तर आहेच, बट इथून जो रस्ता जातो तो मेन रस्ता जातो, जो तुम्ही पाहू शकता. आणि अगदी आपली प्रॉपर्टी आहे ती रोड लगत आहे. आमची कार आणि अगदीच रस्ता अगदी आपल्या अगदी आपल्या प्लॉट आपल्याला कनेक्ट पाहायला मिळतो. इथे तुम्ही पाहू शकता की मोठे मोठे अ, घरं नाही म्हणणार मी, बंगले म्हणेन, because ही खरंच मोठी घरं झालेली आहेत, बंगलोज झालेले आहेत. आणि अतिशय डेव्हलप असा इथला जो अ, इथला जो परिसर आहे तो आहे. आपण जे आपल्या बॅक साईडला बघतो, मी याच्यासाठी म्हटलं की गावाचं फील देणारं देवगडमध्ये असूनही इथे आपल्याला छान अ, आंब्याची अशी अ, कलमांच्या छान अशा अ, बागा पाहायला मिळतात. असं एक समतोल राखणारं, गावाचं आणि शहराचं उत्तम फील देणारं, माहिती तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, because आमचं देवगड आहेच इतकं सुंदर की ते अ, गावाचं आणि एक शहराचं असं परफेक्ट फील येतं. Because Konkan, तळ कोकण म्हटल्याच्या नंतर तर स्वर्ग आहे आमचं अ, देवगड आहे ते. आणि अशा ठिकाणी आपल्याला सगळ्या सोयीसुविधा अगदी आपल्या हाकेच्या अंतरावरती किंवा जवळ उपलब्ध होणं म्हणजेच थोडक्यात सांगायचं तर गावाचं आणि शहराचं उत्तम फील. सो ही अतिशय सुंदरशी प्रॉपर्टी. इथं तुम्ही लाईट कनेक्शन पाहू शकता, जी की अगदी मोठी लाईन गेलेली इथून आपण ऑफकोर्स घेऊ शकतो. आणि थोडक्यात सांगायचं तर कोणत्याही गोष्टीची ते कमी नाही याच्यासाठी आपण म्हणतो, because आपल्या आजूबाजूला संपूर्ण अशी राहती वस्ती पाहायला मिळते आणि अशा वस्तीमध्ये आपल्याला असा सुंदर प्लॉट मिळणं, बऱ्याचदा असं होतं की आपल्याला प्लॉट मिळतात पण ते खूप मोठे असतात. सो आपण कुठेतरी म्हणतो की आपण इतकी मोठी इन्व्हेस्टमेंट करणार जे की आपल्या स्वप्नातल्या घरासाठी फक्त. सो ही प्रॉपर्टी तुमच्या बजेटमध्ये बसणारी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छोटी आहे, क्लिअर आहे, वाडी वस्तीमध्ये आहे, सर्व सोयीसुविधांनी समृद्ध आहे, रोड लगत आहे, कोणत्याही गोष्टीची इथं आपल्याला कमी नाही पाहायला मिळत, कुठे इथं आपल्याला मायनस पॉईंट नाही आपल्या प्रॉपर्टीमध्ये पाहायला मिळत. सो अशी प्रॉपर्टी मी म्हटल्या म्हटल्याप्रमाणे की फक्त आणि फक्त पंधरा गुंठ्यांची आहे, जी आपण आपला अ, स्वप्नातलं घर असेल. ऑफकोर्स पंधरा गुंठे म्हणजे खूप कमी ही जागा नाही झाली, त्याच्यामध्ये आपण छान बंगलो बांधून आपल्या आवडती झाडं आज आजूबाजूला लावू शकतो आणि एक कोकणातलं छान असं घर आपण आपल्या स्वप्नातलं घर इथे सा साकारू शकतो. सो मी जी आता तुम्हाला प्रॉपर्टी दाखवली जी की पंधरा गुंठेची आहे, अतिशय सुंदर आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की हा रोड आहे, मी फक्त इतकं सांगितलं की रोड लगत आहे, तर हा सागरी महामार्ग आहे. इथून बऱ्याच पर्यटकांच्या गाड्या येत जात असतात, कारण की आमचं देवगड तळ कोकणात आहे, तर सो आमच्या इथे पर्यटक तर मोठ्या प्रमाणात येतातच, पण आमच्या इथलं सगळ्यात मोठं देवस्थान म्हणजे श्री क्षेत्र कुणकेश्वर. आणि इथून फक्त आणि फक्त तीन किलोमीटर अंतरावरती हे आपल्याला कुणकेश्वर मंदिर, जे की कोकणात आलेली व्यक्ती, आमच्या देवगड आलेली व्यक्ती त्या ठिकाणी अ, नतमस्तक झाल्याशिवाय पुढे जातच नाही, इतकं मोठं देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. आणि तिथे पर्यटक मोठ्या प्रमाणात येत जात असतात. तिथे मोठा बीच आहे, तिथे फेस्टिवलसुद्धा होतात. सो असं ठिकाण आपल्या प्लॉटपासून फक्त आणि फक्त तीन किलोमीटर अंतरावरती आहे. सागरी महामार्गालगत आपला हा प्लॉट आहे. अ, तुम्ही तुमच्या माइंडमध्ये तुम्हाला घर बांधायचं असेल तर उत्तमच आहे, नो प्रॉब्लेम. बट तुमच्या माइंडमध्ये असं काही असेल की आपल्याला एक अ, एक बिझनेससाठी कुठेतरी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, तिथे जिथे आपल्याला हॉटेलिंग किंवा असा कुठला तरी बिझनेस स्टार्ट करायचा आहे, सो अशा गोष्टींसाठी सुद्धा हे हा प्लॉट अतिशय उत्तम आहे. आणि अगदी अशा ठिकाणी प्राईस आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, जिथे की आपल्याला रो रोडलगत प्लॉट पाहायला मिळतात आणि क्लिअर प्लॉट पा पाहायला मिळतात, कंपाऊंड वॉल आणि सगळ्या सोयीसुविधांनी समृद्ध असे हा अतिशय सुंदर प्लॉट. आणि अशा प्लॉटच्या प्राईस आपल्याला खूप हाय पाहायला मिळतात. आमच्या देवगडमध्ये तर रेट म्हणजे अगदी दिवसानुदिवसात वाढताना आपल्याला दिसतात. रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं आणि आमच्या देवगडमध्ये करणं ही खूप खूप सुं सुंदर गोष्ट आहे. रिअल रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंटसाठी आमचं देवगड हे उत्तम आहे अशा प्रकारे म्हटलं तरीही चालेल. सो या प्लॉटची किंमत फक्त आणि फक्त टोटल पंचवीस लाख रुपये आहे. आपण जर एक बघितली तर साधारण एक एक लाख साठ पासष्ट हजाराच्या आसपास आपल्याला हा गुंठा जातो प्रति गुंठा. इतका कमी प्राईजमध्ये आपल्याला या ठिकाणी सागरी महामार्गालगत आणि सगळ्या गोष्टींनी समृद्ध असा प्लॉट मिळणं हे अतिशय कठीण आहे आणि छोटा आणि क्लिअर प्लॉट मिळणं हे त्याहून जास्त कठीण आहे. सो ही जर प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लवकरात लवकर आम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या स्वप्नातल्या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. Thank you.